मी एका वाक्यातच माझं बोलणं संपवून आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय की धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायला पण जायचंय. अब की बार चारसो पार का, तर असं एक भक्कम सरकार निर्माण करायचंय. दोन हजार चौदा ते चोवीस या देशामध्ये एकही दंगल झाली नाही. दोन हजार चौदा ते चोवीस या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. असं एक खंबीर सरकार चोवीस नंतर सुद्धा निर्माण करण्यासाठी, स्थापित होण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. जगामध्ये आणि देशामध्ये असं एक खंबीर सरकार निर्माण झाल्यानंतर अनेक विषय मार्गी लागणं सोपं होणार आहे. जगामध्ये सुद्धा ओबामा नंतर वाटलं होतं की ओबामा कंटिन्यू होतील, पण ते झाले नाही, ट्रम्प झाले. ट्रम्प नंतर ट्रम्प कंटिन्यू होतील असं वाटलं, ट्रम्प झाले नाही, बायडन झाले. तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान होणं हा जागतिक रेकॉर्ड आहे, जागतिक रेकॉर्ड आहे. आणि तीन तिसऱ्यांदा निवडून आल्यामुळे दहा वर्ष त्यांनी जी कामं केली आहेत त्याचं फक्त कंटिन्युएशन, म्हणजे एका अर्थाने पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करायचे आहेत. आज पुण्यातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की राज्याने म्हणजे माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजींनी, माननीय अजितदादांनी आणि मोदीजींनी पुण्याला काय काय दिलेलं आहे. मेट्रो पासून ट्वेंटी फोर बाय सेव्हन पासून अकरा एस टी पी पासून ते एअरपोर्ट अतिशय सुसज्ज करण्यापासून कितीतरी विषय मार्गी लागलेले आहेत. जे विषय मार्गी लागायचे ते पूर्ण होण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकोणतीसशी मोदीजींची सभा यशस्वी करायची आहे आणि तेरा तारखेला प्रचंड बहुमत, प्रचंड मतदान करायचं आहे. मतदान जास्त होणं हे नेहमीच महायुतीच्या फेवरमध्ये, महायुतीच्या पदरात पडतं. त्यामुळे सत्तर टक्के मतदान होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ज्या बूथवर पंच्याहत्तर टक्के मतदान होईल, ज्या झालेल्या मतदानाच्या पंच्याहत्तर टक्के महायुतीला मतदान मिळेल, त्यांना एका अर्थाने अभिमानाने सांगता येईल की अण्णा सहा लाख मताच्या, कारण बापट साहेबांचं जे मार्जिन होतं ते तीन लाख तेवीस हजार होतं, त्याच्यात डबल मार्जिन मिळवायचं आहे. आणि ते मिळण्यामध्ये बूथ प्रमुख म्हणून माझा सहभाग होता. माझ्या बूथवर पंच्याहत्तर टक्के मतदान झालं, त्यातलं पंच्याहत्तर टक्के भारतीय जनता पार्टीला आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीला मिळालं. आढळराव पाटील हे शिरूरला उभे आहेत, तेही अतिशय ताकदीने निवडणूक लढवत आहेत. सुनेत्रा वहिनी पवार ह्या बारामतीला लढवत आहेत आणि तीन विधानसभा पुण्यात आणि तीन विधानसभा या रायगडमध्ये असे श्रीरंग बारणेजी लढतायत. आपले सगळे नातेवाईक जिल्हाभर असतात, सगळ्यांना सांगा जिथे असाल तिथे महायुतीला मतदान करा. आता सगळेजण प्रवेश झाले, आता सगळेजण घोषणा देत आपण संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे निघायचंय. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, भारत माता की, वंदे.